केंद्र सरकारने ट्रॅक्टरसाठी नवीन नियम लागू करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे देशभरातील 90 लाख ट्रॅक्टर चालक शेतकऱ्यांना या निर्णयाचा काँग्रेसचे आमदार satej patil यांनी देखील विरोध केला असून जाचक अधिसूचना तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली.
प्रत्येक ट्रॅक्टर ट्रॉली मालकाने GPS प्रणाली स्वतःवर बसवावी, स्वतःच्या ट्रॅक्टरवर VLTD या व्हेकल लोकेशन ट्रॅकिंग डिव्हाइस हे बसवावं अशी अधिसूचना काढलेली आहे. त्याचबरोबर ब्लॅक बॉक्स म्हणजे याचा EDR म्हणजे त्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा एकूण सगळं काय काय झालं याची माहिती असणारा EDR म्हणजे तो बसवावा अशी सूचना केलेली आहे आणि ट्रॉली आणि नवीन कपलिंग बसवावे.
तर शेतकऱ्यांच्या या संदर्भात काय प्रतिक्रिया आहेत पाहूयात.
ट्रॅक्टरला कशासाठी बसवला हेच मलाच काय कळत नाही की शेतात नांगरत असताना एवढ्या एवढ्या हंट्यावरनं जर ट्रॅक्टर जर उचलून पडत असलं आणि तिथं तुमचं GPS काय काम करणार आहे? आणि हे शेतकऱ्यांच्या माथ्यावर बसवायचं हे कुठल्या मंत्र्याचं काम आहे, त्याला कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिला हे चौकशी करायला पाहिजे.
अशा पद्धतीनं जर शेतकऱ्यांच्यावर जर अन्याय जर होत असेल तर आमच्या येळा खुरप्या आणि कुऱ्हाडीला आणि आमच्या नांगरीला तुम्ही GPS बसवणार आहे काय?
मग GPSची काय गरज आहे? हे सरकारला पैसा कमी पडत असेल म्हणून हे सगळं उद्योग सरकारनं चालवलेलं आहे. म्हणजे एकूण सरकार शासन हे भिकारीच आहेत, हे शेतकऱ्यांच्याकडनं भीक मागायला लागलेत. बैलगाडीला पण बसवा म्हणतील त्यांनी.
पंतप्रधानांना विनंती आहे की शेतकऱ्यावर मुळावर उठू नका तुम्ही.
तर ट्रॅक्टर संदर्भातला हा नवीन नियम काय सांगतो पाहूयात. मालवाहू ट्रॅक्टरसाठी ब्लॅक बॉक्स बंधनकारक. कायद्याच्या कचाट्यात शेतकरी अडकण्याची यामुळे भीती निर्माण होते. GPS tracking प्रणालीमुळे AIS 140 प्रणित VLTD अनिवार्य असेल. त्यासोबत अपघाताची माहिती रेकॉर्ड करण्यासाठी ब्लॅक बॉक्सचा वापर करण्यात येतो. शेतकऱ्यांच्या जुना वापरात असलेल्या ट्रॉली या बदलाव्या लागतील.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.